नमस्कार मित्रांनो, मी Megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एक गाढव होते. तो एका धोब्याच्या घरी काम करत असायचा. धोबी मळक्या कपड्यांचे गाठोडे गाढवाच्या पाठीवर ठेवून नदीवर ते धुण्यास जात असे. तेथे तो धोबी कपडे धुवून वाळवून पुन्हा गाठोडे त्याच्या पाठीवर ठेवून घरी नेत असे. एके दिवशी गाढव नदी किनाऱ्यावर चरत होता. त्या रात्री गाढवाला एक कोल्हा भेटला. तेव्हापासून दोघांची चांगली मैत्री जमली. रात्र झाली की दोघेजण खाण्याच्या शोधात फिरत असत. गाढवाला पण कोल्ह्याबरोबर फिरायला फार आवडत असायचे. मग एकदा दोघेजण एका शेतात गेले. त्यावेळी शेतकरी झोपलेला होता. शेतातील काकडी दोघांनी पोट भरून खाल्ली. गाढव खूप खुश झाला. गाढव कोल्ह्याला म्हणाला, हे बघ मित्रा, मी खूप आनंदी आहे. मला तर आता गाणे म्हणावे वाटत आहे. कोल्हा म्हणाला, तुला गाणे म्हणावे वाटत आहे? तुझे गाणे राहू दे. तुझे गाणे ऐकून शेतकरी जागा होईल आणि आपल्याला काठीने झोडपून काढील. अरे ऐक तर खरं, मी किती छान गातो ते. असे म्हणून गाढवाने गाणे म्हणायला सुरुवात केली. कोल्हा मात्र पुढचे संकट ओळखून हळूच तेथून निसटला. गाढवाच्या आवाजाने शेतकरी जागा झाला आणि काठी घेऊन पळत पळत आला. त्याने गाढवाला भरपूर मार दिला. बिचारा गाढव कसेबसे आपला जीव वाचवून शेतातून बाहेर पडला. तात्पर्य, गाढव अखेर गाढवच असतो.